एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये राम मंदिर करता ज्या कार सेवकांनी कार सेवा केली होती त्या सर्व कार सेवकांचे स्वागत आणि अभिनंदन करून स्थानिक आमदार संजय कुटे यांनी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी संपूर्ण संतनगरी शेगाव भगवा रंगामध्ये न्हावून निघाली दिसली.
सर्वांसोबत एवढा संपर्क ठेवणे, या कार्यक्रमाची संपूर्ण रचना.
आज प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये आगमन होत आहे आणि या आगमनाप्रसंगी संपूर्ण जी भारत नगरी आहे ही या अशा भगव्या रंगामध्ये रंगून निघालेली आहे. आपण संतनगरी शेगावमध्ये सुद्धा पाहू शकता की संपूर्ण जागेवर शुभेच्छेचे बॅनर, प्रत्येकाच्या डोक्यावर एक भगवी टोपी आणि आकाशात लागलेले हे भगवे पताके. इथून आपण जिथपर्यंत लांब पाहसाल तिथपर्यंत प्रभू रामचंद्रांचे संपूर्ण बॅनर्स लावलेले आहेत. लोक अति उत्साहात आहेत आणि प्रत्येक जागेवर हा असाच उत्सव संतनगरीमध्ये दिसून राहिलेला असून या सर्व उत्सवाकरता प्रत्येक व्यक्ती आनंदी उत्साहित झालेला आहे आणि प्रत्येक व्यक्तीचा जो आनंद आहे हा आनंद शिगेला पोहोच.
स्वामी गणराया तुझे सुख सदना जिकडे पावे
आज जेव्हा दुपारी साडेबारा वाजता पंतप्रधानांच्या हस्ते त्या गर्भगृहामध्ये प्रभू रामचंद्रांची मूर्ती स्थापन झालेली आहे, त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या भाषणामध्ये आवाहन केलं की प्रत्येकाने आपापल्या घरी संध्याकाळी दीपोत्सव करणं आहे. त्या अनुषंगाने संतनगरी शेगावमध्ये आपण पाहू शकता संपूर्ण रेल्वे स्टेशन पासून तर गजानन महाराज मंदिरापर्यंत दिव्यांची एक माळा सजलेली आहे. पूर्ण दीपावली सारखा संपूर्ण उत्सव झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अक्षरशः जय श्रीरामची पणती अशी सजून झालेली आहे आणि प्रत्येक व्यक्ती येथे येऊन सेल्फी काढण्याच्या तयारीमध्ये दिसतोय. अशा प्रकारे ही संपूर्णपणे जी तयारी आहे, प्रत्येकाचा उत्साह जो आहे हा प्रत्येक राम भक्तामध्ये आज दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, Buldhana.